विष्णुदास भावे नाट्यगृहात शिवतुतारी प्रतिष्ठानच्या पुढाकाराने व नवी मुंबईतील विविध सामाजिक संस्थेच्या सहयोगाने प्रथमच भव्य शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात शिवाजी चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आल्या. तुतारी ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढून भावनिक वातावरण निर्माण करण्यात आले. सोहळ्याचा एक खास भाग होता गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, ज्यामध्ये मान्यवर पुरस्कारार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रसिद्ध उद्योजक प्रकाश बाविस्कर, पद्मश्री अच्युत पालव, अर्जुन पुरस्कार प्राप्त अभिलाषा म्हात्रे तसेच कला महर्षी अशोक हांडे या नामवंत व्यक्ती उपस्थित होत्या आणि त्यांचा विशेष सत्कारही करण्यात आला. या सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमाने नवी मुंबईतील लोकांच्या मनात मराठी संस्कृती आणि शिवमाऊलीच्या आदर्शनाचे महत्त्व अधोरेखित केले. हे कार्यक्रम पुढील काळात नवी मुंबईमध्ये सांस्कृतिक चैतन्य वाढवण्यासाठी मोलाचा ठरला.
आणि ऐतिहासिक आनंदाचा दिवस आहे. याचं कारण छत्रपती शिवरायांचा जो शिवराज्याभिषेक आजच्या दिवशी झाला हा महाराष्ट्रासाठी नव्हे तर हा जगासाठी गर्वाचा भाग होता. मी अनेक वेळा आपल्याला सांगितलंय की राज्याच्या आणि देशाच्या बाहेर जरी तुम्ही गेलात तरी राज्यां राजांचं जे तत्व होतं, राज राजांची जी राज्य करण्याची पद्धत होती ही अनेक देशांनी अवलंबलेली आहे. आणि जेव्हा आपण महाराष्ट्रात असतो तेव्हापेक्षा जेव्हा जेव्हा बाहेर जातो तेव्हा अभिमानाने छाती फुलून निघते. कारण महाराजांचं वर्णन करणे इतपत आपण मोठे नाहीच आहेत. केवढं मोठं उत्तुंग त्यांचं एक नेतृत्व. आणि आज अख्खा भारत देश आपण कुठे गेलं तरी आपल्याला हे म्हटलं जातं की जर महाराज नसते तर आज भारताचा नकाशा वेगळा असता. आणि महाराजांनी ज्या निधड्या छातीने, ज्या गनिमी काव्यांनी, ज्या पद्धतीने मोगलांना, मुस्लिम काही राजे होते त्यांना त्यांच्या आपल्या रयतेला ज्यांना ज्यांच्यापासून अतिशय असं दुःखद त्रास दिला जात होता, आया बहिणींची इज्जत लुटली जात होती आणि राजांनी एक वेगळं काहीतरी तयार केलं, वेगळ्या पद्धतीने आज आपण छाती फुगून सर्व ठिकाणी फिरत असतो. आणि आज नवी मुंबईमध्ये शिव तुतारी प्रतिष्ठानच्या तर्फे आणि जवळपास पन्नास संस्थांच्या वतीनं मला वाटतं खरं तर एवढ्या संस्था एकत्र येणं हे सुद्धा एक राजांचीच ताकद आहे, राजांच्या विचाराचीच ही पॉवर आहे की आपण त्या ताकदीने एकत्र आलेलो आहोत. आणि नवी मुंबईमध्ये आज हा सोहळा होतोय, अतिशय मला आनंद झालेला आहे. आणि अ, राजांचं अ, जे आरमार होतं, जे काम करण्याची पद्धत होती, जी व्यापाऱ्यांना सपोर्ट करण्याची पद्धत होती, व्यवसाय वाढवण्याची पद्धत होती, मला असं वाटतं की आत्ता मराठी माणसाची त्यावेळी सैनिक म्हणून गरज होती, ती त्या मोगलांशी लढण्यासाठी, युद्ध करण्यासाठी. पण आत्ता आपणच राजे आहोत, सर्वच राज, जनताच राजे आहे. आणि अशा वेळी मला असं वाटतं की प्रत्येक माणसाने राजांच्या या विचाराचं अ, सोनं लुटून खरं तर व्यापारात आलं पाहिजे. व्यापारात येऊन आज आपल्या महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी लिडिंग केलं पाहिजे. आणि हेच खरं त्यांना अ, त्यांच्या आजच्या दिवशी आपण शपथपूर्वक अ, सर्वांनी अ, शपथ घेतली पाहिजे असं मला वाटतं. अ, नक्कीच शिवतुतारी अ, आणि जे काही मंडळ आहेत, आता हा कुठलाही पहिला प्रयोग अ, हा अ, शिकण्यासाठी असतो आणि जाणून घेण्यासाठी असतो. पण एवढा मोठा जो प्रतिसाद मिळालेला आहे, मिळतोय, त्या अनुषंगाने मला वाटतं हे कायम सुरू राहील. आणि कायम सुरू राहण्यासाठी ॲज अ उद्योजक म्हणून माझा जो काही सपोर्ट लागेल तो मी नक्की या ठिकाणी अ, करत राहील. आणि राजांच्या तत्वावर अ, आपलं सर्वांचं जीवन अ, समृद्ध व्हावं अशी मी अ, अपेक्षा करतो.
शिवतुतारी प्रतिष्ठान अ, यांचे आभार मानेन की त्यांनी अ, आज एवढ्या सुंदर दिवशी अ, अ, हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्या कार्यक्रमाला मला आय- आमंत्रित केलेलं आहे. अ, एवढा मोठा सन्मान ते करणार आहेत, त्यामुळे त्यासाठी मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानते. अ, शिवराज्याभिषेक सोहळा आज अ, आज आपण साजरा करतोय. अ, ह्या कार ह्या सोहळ्याच्या निमित्ताने सर्वप्रथम मी सांगेन की अ, जनतेचं राज्य किंवा अ, महाराजांचं राज्य याच्यामध्ये अ, शत्रू देखील, जे महाराजांचे शत्रू होते ते सुद्धा स- राजांची ही प्रशंसा करायचे की अ, महाराजांच्या राज्यात असणारे महिला सुरक्षित आहेत. मग ते कोणीही असो, मुसलमान असो किंवा हिंदू असो, पण जर ती महिला आहे तर ती तितकीच सुरक्षित आहे. आणि तिला सुद्धा म्हणजे राजांना घडवणारे पण त्यांचे अ, जिजाऊ होते, म्हणजे त्यांच्यामुळे रा- अ, राजे घडले. त्या पद्धतीने अ, तयार झालेल्या वातावरणात आज आम्ही जगतोय. आणि मी आभार मानते अ, की माझ्या आईबाबांचे की त्यांनी मला एवढं प्रोत्साहन दिलं आणि त्या प्रोत्साहनामुळेच माझे फॅमिली मेंबर्स, इव्हन माझे कोच, ज्यांच्यामुळे आज मला हे पुरस्कार, अर्जुन पुरस्कार मला मिळवता आला. आणि त्याच माध्यमातून आज मी Navi Mumbai महानगरपालिकेत उपायुक्त ह्या पदावरती कार्यरत आहे. या सर्वांचे आभार की महाराजांचे संस्कार पुढे कार्यरत आहेत आणि त्याच्यामुळेच आज महिलांना देखील एवढ्या चांगल्या पद्धतीने मला वाटतं प्रोत्साहन मिळत आहे. आणि अ, असंच पुढे अ, शिवतुतारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी म्हणेन की चारी आज जे काही सत्कार मूर्ती आहेत, पुढे जाऊन अजून महिला यावेत या सत्काराच्या माध्यमातून.
बरं, आज
अ, मी सर्व महिलांना अ, हेच सांगेन की अ, तुम्ही तुमच्या घरातून बाहेर पडावं. अ, आज असं म्हटलं जातं की आपल्या पुढे बाबांचं किंवा आपल्या अ, नवऱ्याचं नाव लागलं जातं, पण अ, माझे बाबा कौतुकाने ही गोष्ट सांगतात की मला सांगावं लागतं की मी अभिलाषाचे वडील आहे. ही गोष्ट माझ्यासाठी ही अभिमानाची आहे की मी माझ्या वडिलांचं नाव मोठं केलं आणि ह्याचा त्यांना कौतुक आहे. तसं तुम्ही तुमच्या घ- घराच्या बाहेर पडून तुमच्या फॅमिलीचं नाही, तुमच्या राज्याचं नाही, तुमच्या देशाचं नाव मोठं करावं. आणि अ, युवतींसोबत त्यांच्या फॅमिली मेंबर्सना पण मी हे सांगेन की तुम्ही त्यांना प्रोत्साहन दिलं. सगळ्यात अ, मोठी ताकद अ, माझ्यासाठी माझी फॅमिली होती आणि जर तुम्ही जर त्यांना प्रोत्साहन दिलं तर अ, ते कुठेच अ, त्यांना अडचण येणार नाही, त्यांचं यश नक्की मिळेल. तर त्यां- त्यांनी तर पुढे यायलाच पाहिजे एक पाऊल आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्या फॅमिलीने पण यायला पाहिजे.
जर्नालिस्ट पंकज मेनवंशी, पुरुषोत्तम यांचा रिपोर्ट.